नमस्कार कोल्हापूरकर, आपल्या कोल्हापूरच्या राजकारणाचा आखाडा आता चांगलाच तापला आहे. निमित्त आहे महानगरपालिकेच्या निवडणुकांचं. याच निमित्तानं काही महत्त्वाच्या प्रभागांमधून लक्षवेधी लढती सुरू आहेत. नवीन प्रभाग रचना, इच्छुकांची भाऊगर्दी, अचानक उमेदवारीसाठी पुढे आलेली नावं आणि यातून आलेली बंडखोरी तसेच पक्षांतर्गत नाराजी यातून काही प्रभागांमधून लक्षवेधी लढती सुरू आहेत. कोणत्या प्रभागात आहेत या लक्षवेधी निवडणुका, कोणत्या पक्षात आणि उमेदवारांमध्ये आहेत या लढती, हे सर्व जाणून घेण्यासाठी आपण लक्षवेधी लढती हे प्रसारमाध्यमचे विशेष सदर सुरू करत आहोत.
मी माझा जुना प्रभाग जो एकोणीस ड मधला एक मोठा प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक तपोवन एकोणसत्तर, या प्रभागात सात कोटीहून अधिक विकास कामं करू शकलोय. नळ, रस्ते, गटर हे नगरसेवकांचं प्रामुख्यानं काम तर आहेच, त्याच्या व्यतिरिक्त मी जे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं जे केंद्रात आणि राज्यात सरकार आहे, या राज्यातल्या सरकारनं ज्या विविध योजना आपल्या आणल्या त्या विविध योजना मी तळागाळापर्यंत पोहोचू शकलो. त्यामुळं माझा माझ्या प्रभागातील जनतेवर आणि आत्ता नव्यानं आलेला एकोणीस ड मधील नागरिकांच्यावर माझा ठाम विश्वास आहे की जनतेनंच ठरवले की कुणाला विजयी करायचं. त्यामुळे मी विरोधक काय म्हणतात याच्याकडे माझं लक्ष नाही, कारण मला विकास करायचा आहे. माझं माझा प्रभाग कसा असायला पाहिजे, माझा kolhapur शहर कसं असायला पाहिजे आणि त्यात कोणत्या कोणत्या गोष्टी म्हणजे विकसित करायला पाहिजेत. आम्ही नुसतंच बोलत नाही तर करून दाखवणारे पक्ष आहोत. भारतीय जनता पार्टी हे केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे, ह्याच्या माध्यमातून आम्ही विविध बजेट हेड घालून तो निधी खेचून आणू असा मला आत्मविश्वास आहे. पुढील पन्नास वर्षाचा वि विचार करून आम्ही kolhapur शहराचा सर्वांगीण विकास करू आणि शाश्वत विकास करू याची मी माझ्या एकोणीस मधल्या सर्व नागरिकांना ग्वाही देतो की जो विकास करू ते भारतीय जनता पार्टी आणि महायुती म्हणूनच आम्ही करू.
नमस्कार, मी मधुकर बापू रामाने, प्रभाग क्रमांक एकोणीस ड मधून उभा आहे.
आता बरेच लोक म्हणतात की आपला विजय आहे, पण माझा विजय हा निश्चयच आहे आणि तो जनतेच्या आणि माझ्या प्रभागाच्या सर्व तन मन धन लावून जे कार्यकर्ते जवळजवळ वीस वर्षे माझ्या पाठीशी आहेत त्यांच्या विश्वासावर माझा विजय निश्चित असं मी समजतो. कारण मी आता गेले वीस वर्षे मी नगरसेवक म्हणून ह्या भागामध्ये काम करत असताना कोट्याधीश रुपयाची कामं केली. गटर असते, रस्ते असेल, पाईपलाईन असेल, कामं केली. पण कधीही मी त्याचा बोर्ड कधी लावला नाही. निवडणूक असतानासुद्धा मी कधी बोर्ड लावत नाही, कुठला वाढदिवस साजरा करत नाही. पण जनतेला त्या त्या जनतेला माहिती असते की बाबा रामाने साहेबांनी कामं काय केल्यात. आणि मग धृतराजाच्या वाट माध्यमातून असेल, सत्यजित पाटलांच्या माध्यमातून असेल, कोट्यावधीची कामं केल्यात. पण मी कधी बोर्ड लावणे, त्याचं श्रेय घेणं असं कधी करत नाही. अगोदर काम करतो ह्यातनंच लोकांचा विश्वास आणि काम मी करून दाखवतोय. बोर्ड लावणे किंवा तिची चर्चा करण्यापेक्षा मी त्या कामातूनच ते जनतेच्या मनामनात मी शिरलोय. म्हणून मी या हात या चिन्हावर उभा आहे. आणि रामाने हे प्रत्येक हृदयामध्ये नाव त्यांचं कोरलेलं आहे माझ्या प्रभागामध्ये आणि प्रभागाच्या आसपासच्या जनतेमधनं सुद्धा. कारण मी काम करणारा माणूस आहे हे मी सांगण्यापेक्षा त्या सर्व लोकांना माहिती आहे. मी जाईल तिथं स्वतःहून ते सांगत असेल, मी सांगण्यापेक्षा ते सांगत आहे हे हे काम झालं म्हणून. म्हणजे एवढा लोकांचा विश्वास आहे, त्या त्यांच्या विश्वासावर माझा विजय निश्चित आहे.